नमस्कार मित्रांनो, आपली नवोदयची परीक्षा अवघ्या काही दिवसावर आलेली आहे. डिसेंबर महिन्याचं हे शेवटचे दिवशी, डिसेंबर महिन्याचा शेवटचे दिवस सुरू आहेत आणि 20 जानेवारीला नवोदयची परीक्षा आहे. नेमकं या 25 दिवसामध्ये अभ्यास काय करायचा? तर मुलांनी तर अभ्यास मुलं तर करतात, नाही करीत, परंतु माझी एक रिक्वेस्ट आहे, पालकांनीही देखील थोडंसं मुलाजवळ बसून घेतल्यावर फरक नक्की पडतोय. बरं, तुम्ही म्हणताल क्लास लावलेला आहे, मग आमची काय गरज? फरक पडणार तर आम्ही तर सगळं घेतातच, बरोबर आहे, परंतु शिक्षक तर सगळं घेणार, परंतु थोडंसं सहकार्य, थोडासा हातभार लागल्यावर अजून 100 पैकी 100 मार्क मिळतात ना, है ना. तर वाघ हो 25 दिवसात. बरं, ज्यांना गणित आहे, ज्या पालकांना गणित येत नाही, तर काही जण म्हणजे गणिता समजा शेतकरी किंवा टाईम भेटत नाही किंवा गणित येणार नाहीत, त्यांनी नुसतं बसायचं कार्यकर्त्याजवळ, मुलाजवळ बसायचं, म्हणायचं कर बाबा तू, है ना, जरासं बसून थोडंसं घ्यायचं. तसं आपल्या क्लासला तर दिवसभर मुलं गुंतलेलेच असतात, परंतु वागो हो, थोडासा टाईम भेटला तर तुम्ही मनानं पण करा माय, है ना. पप्पानं कुठं पण क्लास लावला तर मनानं बी अभ्यास करावाच लागणार आहे, मनानं, है ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे, है ना, म्हणजे मनानं करावंच लागणार आहे वाग हो. त्याच्यामुळे या 25 दिवसात नेमकं काय करायचं तर बघूयात सोपा मार्ग, 25 दिवसात अभ्यास कसा करायचा. नेमकं 5वी नवोदयची परीक्षा यावर्षी 3.5 महिने लवकर आलेली आहे. दरवर्षी 30 एप्रिलला परीक्षा असते, म्हणजे एप्रिल महिन्याच्या एंडिंगला असते, परंतु यावर्षी लवकर आलेली आहे. लोकसभेची निवडणूक म्हणा, येणे काही पण कारण असो शासनाचं, तर सेंट्रल गव्हर्नमेंटने यावर्षी 20 जानेवारीला नवोदयची परीक्षा आहे. त्यानंतर 18 फेब्रुवारीला स्कॉलरशिपची देखील परीक्षा आहे. एका महिन्यानंतर स्कॉलरशिपला अवधी कालावधी आपल्याला, परंतु नवोदयची परीक्षा 3 ते 3.25 3.5 महिने लवकर आलेली आहे. काही काही जणांचा <clears throat> क्लासचा शाळेचा म्हणा सिलेबस पण पूर्ण झाला नाही, झाला असेल पण थोडीशी गती फास्ट आहे ना, कारण जूनला शाळा सुरू झाल्या, 15 जूनच्या नंतर शाळा सुरू झाल्या, मुलं काही काही जणांनी आपल्याच क्लासला 1 जुलैला क्लासला आले, 1 जुलै 15 जुलै त्यांना भेटलेत किती, जेमतेम 5 महिने 6 महिने, है ना. 6 महिने भेटले तर समजा 1 महिना त्याच्यात सुट्ट्यातच गेला असेल, 10-12 दिवस, दीपावली या सण, है ना, मामाच्या गावाला जाणं, बरं ह्याच्यात गेले 10-15 दिवस, 1 महिना राहिले 4-5 महिने. मग मला सांगा, तर अभ्यासाचं नियोजन यावर्षी मुलांचं झालं नाही. निश्चितच पेपर तर सोपाच येईल. बरं, सोपा आल्यावर तर मेरिट 90च्या वर जातेच है ना. 90 किंवा 90च्या वर आपण टार्गेट ठेवावं लागते. माझं तर मत आहे पेपर हार्ड यावं, अवघड यावं. म्हणजे कुठं असं नसतंय चिटिंग वगैरे काय चलतच नाही, परंतु कुठं एखादा समजा समजा मी शिक्षक आहे आणि मला वाटलं जर हां माझा भाचा आहे गडी ह्या वर्गात है ना, आणि मी सांगावं आता सोपा प्रश्न आल्या मी सांगू शकतो है ना. अवघड पेपर यावं, अवघड पेपर आला का नाही काहीच मेळ लागू नये, बरोबर आहे. हां, मग जे ज्यांना त्याच्यात रुटीन आहे, जे शिक्षक रुटीन आहेत त्यांना समजा जमावं, परंतु चिटिंगला आळा बसेल, नक्कीच आळा बसेल. किंवा चिटिंग तर चलतच नाही, 99% काय 100% चलतच नाही, परंतु पेपर जर अवघड आला तर अजून चांगलं होईल, बरोबर आहे का नाही. अजून पेपर म्हणजे अवघड आल्यावर तर चांगलंच होईल. तर असं वागावं. तर असो पेपर सोपा येऊ अवघड येऊ, आपला तर 95ला टच करणं गरजेचं आहे, 95च्या वरच जाणं गरजेचं आहे, बरोबर आहे. सोपा आला तर 95 किंवा 95च्या वर, अवघड आला तर 92.5च्या वर. कसे मार्क घ्यायचे, नेमकं काय करायचं? तर वाघ हो, टक्केवारीचा चॅप्टर क्लोज आहे यावर्षी. टक्केवारीचं चिन्ह देखील दिसणार नाही. नफा तोटामध्ये टक्केवारीचे चिन्ह आहे ते बी दिसणार नाही. बरं, मग काय नेमकं दिसणार? टक्केचा संबंधच नसणार, बरोबर आहे. नफा तोटा पण आहे, शेकडा नफा शेकडा तोटा, ते शेकडा नसणार. टक्क्याचं जे जे आहे ते कार्यक्रम, शेकडेवारीचा पर्सेंटेजचा चॅप्टर गाळलेला आहे, त्यांनी 2 चॅप्टर नवीन आणलेले आहेत, कोण आणि कोणाचे प्रकार है ना, आणि दुसरा आलेखावरचा रेषालेख, जोडस्तंभालेख, विभाजित स्तंभालेख, वृत्तालेख, वर्तुळाचा आलेख असो. आणि सगळा आलेख हा चॅप्टर सगळा सोपा आहे. म्हणजे कशी बुद्धिमत्ता जशी नवोदयला सोपी आहे तशी आलेखाचा तस चॅप्टर सोपा आहे. कोणालाही दिसता क्षणीच हे टॉपिक सोपा जाणार. कोण आणि कोणाचे प्रकार, कोण कोण कशात मोजतात, अंश एककात मोजतात. कशात मोजतात कोण? हे बंड्या, कोण कशात मोजतात? अंश एककात मोजतात. बरं, कोण कोण म्हणजे अँगल है ना, काटकोन हा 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 हे ना रे, काटकोन हे ना, 90 अंशाचा कोन. लघु कोन 90 अंशापेक्षा कमी असलेला, विशाल कोन 90 अंशापेक्षा जास्त, 180 अंशापेक्षा कमी, प्रविशाल कोन 180 अंशापेक्षा जास्त, 360 अंशापेक्षा कमी, प्रविशाल कोन है ना. हे मागलचा कोन हा प्रविशाल कोन.
बरोबर आहे, किंवा असा असेल हे मागलचा, हे तर माहीत आहे सगळ्यांना, प्रविशाल कोन. बरं, हे सगळे कोणाचे सरळ कोन 180, 360, पूर्ण कोन, 0 कोन, 0 डिग्री. बरं, कोन आणि कोनाचे प्रकार, त्याच्यामध्ये कोटी कोन, दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते, है ना. जे एका कोनाचं माप 40 अंश आहे तर त्याच्या कोटी कोनाचं माप किती? मग कोटी कोन म्हणजे 90 अंश, 90 मधून 40 वजा करा. हा <laughs> 90 मधून 40 वजा केले 50 राहिले. पूरक कोन, दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 असते, 180 मधून वजा करा. वागो सोपा आहे, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश. बरं, या वर्षी जर पात्र व्हायचंच असेल तर इकडं बघा, सगळ्यात मेन परिमिती क्षेत्रफळ घनफळ, परिमिती क्षेत्रफळ घनफळ हा चॅप्टर, परिमिती क्षेत्रफळ घनफळ आणि त्यांचं आकारमान. बरं, हा तर चॅप्टर. तसंच सगळ्यात मेन आहे उपयोजनात्मक प्रश्न, म्हणजे टॅलेंट, म्हणजे कसं दिमाग किती लावतात मुलं, दिमाग म्हणजे नेमकं ते सोडवितात कसं, सूत्र नाही काही नाही, उपयोजन है ना, ते प्रश्न समजून घेणं है ना, प्रश्न समजून घेणं. नफा तोटा चॅप्टर येणार आहे पण त्याच्यात टक्क्याचं चिन्ह नाही येणार. जसं की खरेदी केली एक वस्तू 500 रुपयाला है ना, विकली 380ला, नफा झाला का तोटा झाला, रुपयामध्ये, फक्त रुपयामध्ये, असं काय लय अवघड नाही. त्याच्यानंतर वाघव परिमिती क्षेत्रफळामध्ये है ना रे, हे याचं क्षेत्रफळ काढा, याचं क्षेत्रफळ अशी एक उदाहरणार्थ सांगायला, याचं क्षेत्रफळ काय येईल, क्षेत्रफळ काढा, आकृत्या है ना, घनफळ, इष्टिकाची ती घनाकृती, बरोबर आहे, घनाचा कर्ण, बाजू वर्गमुळात 3. वाघ हो रेल्वेवरचे प्रश्न, रेल्वे, काळ काम वेग है ना, संख्या आणि संख्या लेखन पद्धती सगळ्यात मेन, सगळ्यात मेन संख्येवरचे गणित. त्याच्यानंतर आपलं तर सगळ्यांना माहीत आहे, संख्या म्हणजे त्याच्यात दशांश अपूर्णांकाचे गणित आले, अपूर्णांकाचे आले, शाब्दिक आले काही. वाघ हो जास्त अंतर्वेग वेळ, संख्यावरचे गणित, संख्या आणि संख्या लेखन पद्धती, परिमिती क्षेत्रफळ घनफळ, हे कोण कोणाचे प्रकार आणि रेषालेख आणि उपयोजन, उपयोजन सगळ्यात मेन उपयोजन आहे. तसंच आता उतार्यात काय करायचं, उतारा दोनदा वाचा. जर उतारा दोनदा वाचला तर मार्क 100%. उतारे काय लय मोठा येणार नाही, तर उगे छोटे छोटे उतारे येतात, 4-4 5-5 लाईनीचे. उतारा दोनदा तीनदा वाचा है ना, सगळ्या 90% उत्तर उतार्यातच असतात, पण उतारा चांगला वाचल्यावर 90% उत्तर उतारच असतात, उतार्यात असतात. एखादा समानार्थी शब्द येईन गेला, आमचा भाऊ म्हणला आणि समानार्थी शब्द कसे, आणि मला आता पाठच नाही तर मग मी काय करू. मी म्हणलं वागा, त्या उतार्याशी अनुरूप बघायचे, उतार्यात जे शब्द दिलाय ते उतार्यात ठेवून बघ, उतार्यात तसा शब्द असते त्याच्यात ठेवून बघ है ना.
गाळणी पद्धत वापर, है ना. पेन्सिलचा वापर करा, बुद्धिमत्तेला पेन्सिलचा वापर करा, है ना. गणितावर एखादं गणित दिलं, पेपरावरच खाडाखोड करू नका. 4/3 अधिक 1/2 असं गणित समजा दिले, समजा म्हणायलो तर ह्यालाच खाडाखोड करायला पेपरात 3 2 गुणले 3, है ना, इथं 3 तर इथं 3, इथं 3 गुणले 2, इथं 2, आता किती इथले इथंच करायला. अरे जरासं चुकलं तर सगळंच गेलं का नाही सांगा बरं. हे काय होतं ते बी मेळ लागणार नाही. हे गणित रोलिंग पेजवर उतरून घ्या पहिले. काय गणित होतं तर उतरून घ्यायचं नाही का रे बंड्या? काय गणित होतं ते उतरून घे ना तू. हां, एवढा कटाळा यायला का रे? नाही ना, तर उतरून घे गणित. दुसरी गोष्ट अजून बाकी आहे, अजून बाकी आहे. तर पेन्सिलचा वापर करा, है ना. कंपासमधल्या साहित्याचा वापर करा मोजायला, है ना. सगळं मोजायच्या, लपलेली आकृती राईट मोजायची. वाघ होय, हे लय महत्त्वाचं आहे. नक्कीच तुम्हाला 95, इकडे बघा मार्क कमी यायले तर घाबरून जाऊ नका. तुम्हाला 100 पैकी आता 80-82 मार्क येऊ द्या, साध्या पेपरला घाबरून जाऊ नका, बरोबर आहे. अभ्यास कंटिन्यू सतत ठेवा. आपल्याला मैदान लास्टचं गाजवायचं. फायनल मॅच महत्त्वाचा आहे. फायनल मॅच लक्षात आलं का संपतराव? फायनल मॅच महत्त्वाचा आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळं 80 82 85 आले तर मार्क इन्क्रीज करा, वाढवीत चला. 80 आले तर 82, 82.5, 85, 86, 87.5, 89, 90, बरोबर आहे. चुका करू नका. एक प्रश्न डबल डबल वाचा, आहे समानार्थी शब्द आहे नाही, हे ना. उतारा डबल डबल वाचा, हे ना. खालीलपैकी 316चा अवयव कोणता नाही? आता भाऊ आमचा ते नाही वाचितच नाही, हे ना. वाघ हो, एवढं करणं गरजेचंच आहे माय, बरोबर आहे. चला, एवढं केल्यावर नक्कीच तुम्हाला 92 95च्या वरी मार्क मिळतील. जास्तीत जास्त पेपर सोडवा. या 25 दिवसामध्ये 25 एक पेपर सोडवा. कोणत्याही प्रकाशनाचे अचूक पेपर सोडवा. हे विद्याभारती मराठी आणि गणित करायला चुकू नका. विद्याभारती मराठी गणित करायला चुकू नका. आर्यहंतमधून बुद्धिमत्ता करा, नक्कीच यश मिळेल. आर्यहंतमधून गणित करा. वाघ हो, आपली जनाई क्लासेसची मराठी PDF सुद्धा आहे, हे ना. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा अजून त्याची लिंक एका दिवशी यूट्यूबला व्हिडिओ सगळी टाकेल समजा. वाघ हो, असे जर नियम जर पाळले तर नक्कीच यश मिळेल. असो, जर काय वाटलं बरं चॅनलला सबस्क्राईब करा, नाही वाटलं बरं करू नका, पण बरं वाटेलच. ठीक आहे वाघ हो, धन्यवाद. Bye bye, good bye.